Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतले आई तुळजाभवानी मातेचे दर्शन. तुळजापूर. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री तसेच आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असणारे शिवसेनेची बुलंद तोफ माननीय नानाश्री प्रतापराव जाधव साहेब यांनी काल दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी रात्री 9:30 वाजता श्री तुळजाभवानी मातेला आपला कुलधर्म कुलाचार करून प्रदर्शन घेतले. सन 1995, 1999 व 2004 साली मेहकर विधानसभेचे ते सदस्य राहिलेले आहेत. 1997 ते 99 या काळात क्रीडा, युवक कल्याण व सिंचन राज्यमंत्री पदावरती कार्य केलेले आहे. तसेच 2009, 2004, 2019, 2024 सलग चार वेळा बुलढाणा लोकसभेवरती निवडून आलेले आहेत. यावेळी श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन त्यांनी होऊ घातलेले मंदिर विकास आराखडा बाबत मंदिर प्रशासनाकडून माहिती घेऊन समाधान व्यक्त केले. यावेळी तुळजापूर शहर शिवसेनेकडून त्यांचा कवड्यांची माळ घालून देवीची प्रतिमा देण्यात आली. या प्रसंगी धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम, परमेश्वर, शिवसेना शहर प्रमुख बापूसाहेब भोसले, शिवसैनिक अमोल जाधव, गणेश छत्रे आदी शिवसैनिक हजर होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.